आप देख रहे हैं times 24 news.
जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत लोकप्रतिनिधींच्या सूचनाची गांभीर्याने दखल घ्यावी, असे निर्देश चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी सर्व विभाग प्रमुखांना दिले. चंद्रपूर जिल्ह्याच्या सर्वकष विकासासाठी जिल्हा नियोजन समिती कार्यरत असते. यात जिल्ह्यातील सर्व खासदार आणि आमदारांचा समावेश असतो. आपापल्या मतदारसंघातील विकास कामाबाबत तसेच नागरिकांच्या प्रश्नाबाबत लोकप्रतिनिधीकडून नियोजन समितीच्या बैठकीत मुद्दे उपस्थित केले जातात. त्यांनी दिलेल्या सूचनाची सर्व विभाग प्रमुखांनी गांभीर्याने दखल घ्यावी, असे निर्देश राज्याचे आदिवासी विकास मंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी दिले. नियोजन भवन येथे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत ते बोलत होते. बैठकीला सर्वश्री खासदार प्रतिभा धानोरकर, डॉक्टर नामदेव किरसान, आमदार सर्वश्री सुधाकर अडबाले, सुधीर मुनगंटीवार, किशोर जोरगेवार, कीर्तिकुमार भांगडिया, देवराव भोंगळे, करण देवतळे, जिल्हाधिकारी विनय गौडा GC, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी पुलकित सिंह, प्रभारी मुख्य वनसंरक्षक प्रभुनाथ शुक्ला, नागपूर येथील उपायुक्त अनिल गोतमारे, प्रभारी जिल्हा नियोजन अधिकारी सुभाष कुमरे आदी उपस्थित होते. नियोजन समितीच्या बैठकीमध्ये केलेल्या सूचनांची नोंद आणि अनुपालन अहवाल लोकप्रतिनिधींना पोहोचविला जाईल, असे सांगून पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके म्हणाले, सर्व विभागांनी आपापले प्रस्ताव सप्टेंबर अखेरपर्यंत सादर करावे, जेणेकरून प्रशासकीय मान्यता वेळेत देणे सोयीचे होईल. सेवा पंधरवाड्यात जिल्ह्यातील सर्व अंगणवाड्यांचा विषय प्राधान्याने घ्यावा. शहरी व ग्रामीण अंगणवाडीसाठी जागा उपलब्ध करून द्यावी. सर्व शासकीय कार्यालयामध्ये अभ्यागतासाठी स्वच्छ पिण्याचे पाणी, शौचालय व इतर मूलभूत सोयीसुविधा असणे आवश्यक आहे. तसेच जिल्ह्यातील शाळांमध्ये स्वतंत्र स्वच्छता गृहासाठी निधी उपलब्ध करून देऊ. सामान्य रुग्णालयात मृत्यू झाल्यास मृतदेह घरी नेण्याकरिता खनिज निधीमधून शववाहिकेसाठी निधी दिला जाईल. शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या पाणंद रस्त्याचा प्रश्न सेवा पंधरवाड्यात मार्गी लावावा. घरकुलापासून कुणीही वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी. चंद्रपूर जिल्ह्यात सिकलसेल ॲनिमियाचा रुग्ण मोठ्या प्रमाणात आहे. आपला जिल्हा सिकलसेल मुक्त करण्यासाठी धोरणात्मक निर्णय घेतला जाईल. त्यासाठी कृती आराखडा सादर करावा. तसेच विद्युत कनेक्शनकरिता ज्यांनी अर्ज केले व पैसे भरले त्यांच्याबाबत विशेष बाब म्हणून योग्य निर्णय घेण्यात येईल, असे पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी सांगितले. यावेळी सर्व खासदार व आमदारांनी सुद्धा सूचना केल्या. तत्पूर्वी जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी तयार करण्यात आलेल्या गणित विषयाच्या विशेष पुस्तकाचे पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके व इतर मान्यवरांच्या हस्ते विमोचन करण्यात आले. प्रभारी जिल्हा नियोजन अधिकारी सुभाष कुमरे यांनी सादरीकरण केले. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी दगडू कुंभार, सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी मुजीब शेख यांच्यासह सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. जिल्हा वार्षिक योजना सन 2025-26 साठी चंद्रपूर जिल्ह्यासाठी एकूण 700 कोटी 80 लक्ष रुपये नियत व्यय मंजूर आहे. यात सर्वसाधारण योजनेकरिता 510 कोटी, आदिवासी उपाययोजनेकरिता 115 कोटी 80 लक्ष तर अनुसूचित जाती उपाययोजनेकरिता 75 कोटी मंजूर नितव्यय आहे. यावेळी जून 2025 रोजी पार पडलेल्या बैठकीच्या इतिवृत्तावरील अनुपालनास मान्यता प्रदान करणे, जिल्हा वार्षिक योजना, सर्वसाधारण योजना संदर्भात कार्यपद्धती निश्चितीकरण, नाविन्यपूर्ण योजना सप्टेंबर 2025 अखेरपर्यंत खर्चाचा आढावा सुद्धा घेण्यात आला.